काय झालंय?
मम्मी.
काय? हे काय झालंय बघ?
बाय ते दूध पाजा म्हणते जणू हो.
पाहिला बाई काय बोलला काय गेला का?
अहो कारभारी,
काय झालं रे? बाई काय म्हणते माहिती का?
काय तुझी गार भरली?
माझी कार भरली, तुला तिकडे बोलवते काय तिच्याकडे? तुला काय येत नाही, खाली बस.
अहो कारभारी नवान होऊ द्या नवान, होऊ द्या नमन आणि भावन, होऊ द्या नमन आणि भावन.
इकडे इकडे.
काय झालं रे?
बाई इली वाटते.
हा.
बाई इली.
बाय आली म्हण.
हा, बाई आली आहे.
कुठे आहे?
तुझ्या मागे दिसायला लागली का रामकाठी सोलापूरची?
अरे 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 अरे.
लगा शिवबाबडीचं लाखो फेकून आहे काय लांबच गेले उग.
खरंच बाय आली.
तुषा.
हो.
बाई आहे काय?
बाय का?
तुषा.
हो.
बाई चांगली दिसायला लागली या.
का बारामती पशी जात नाही का? सांगली पशीच कशी जाते या?
अरे चांगली दिसायला लागली.
चांगली दिसते.
तिला माझं वजन वाढवून सांग.
तुझं वजन सांगायचं.
ही मोठा माणूस आहे म्हणाव.
लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे.
हा, मोठे रे माणूस.
हो, मोठे रे माणूस.
लय माणूस आहे म्हणाव.
लय मोठा माणूस आहे.
हा.
हा.
मोठं मोठं मंत्री संत्री उदार सामान्य येतात म्हणाव.
तुझ्या दुकानात दाढी केली का काल?
हा. लागला का खरं बोलाय?
म्हणला की उदार उदार सामान.
बाईला म्हणायचं, अहो ही घरातलं नुसता संडासला जर बाहेर निघला,
बाथरूमला जर बाहेर निघला, मग?
चालत कावा जात नाही. हेलिकॉप्टर घेऊन जात.
आणि कोणत्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकते. अरे तुझा मोठेपणा असल्यास तू काय संडासला कोण हेलिकॉप्टर येतो का?
नालाय गाला का?
म्हणजे उगा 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 सांगायचं.
हो ग, उगा सांग. बाईला म्हणा 50-50 घरात रेल्वे लावून आहे त्या.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
हा, सगळं जकडत करत हिंडत होतो मी. काय नालाय काय लागा.
मग रेल्वे घरात असते ते बरे. ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
मराठी बात वरंगिल्ला कन्नड बात मांढरप्पा.
नितीन इकडे.
तुला कळलं का?
मला बाई बोलली.
हा?
हा.
काय म्हणली?
मी बाईला म्हणलं, बाई राम राम.
बाई मरा मरा.
मरा मरा नव.
राम राम.
बाई राम राम.
राम राम.
बाई मला काय म्हणते?
हा.
मराठी भात बरंगीला, कन्नड भात मांढरे अप्पा.
बरोबर आहे, तुला कळणार.
हो.
तुझं लगीन होईना म्हणून काल काय तुला कर्नाटक मधली पोरगी करून आणली का?
हा.
म्हणजे तुला मराठी कन्नड कळतंय?
मला कळलं.
काय म्हणली रे बाई?
बाई साधं सोपं बोलली.
काय म्हणली?
मांडीवर बस अप्पा.
आणि लेकर भांगारला घाल पप्पा म्हणाव.
काय म्हणते बघ.
तुला कळत नाही ना आलाय का मला सांगायचं? माझी मी बोललो असतो की बाईला.
तुला कळतंय का?
आमच्या आई ती कलीच आहे.
बर बर हा.
हो बाई, नमस्कार.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
तुला 100% कळलं.
साधं सोपं बोलती, बाईला कळत नाही ना आलाय का?
काय म्हणती?
बाई काय म्हणजे माहिती आहे का?
काय म्हणते? तुला कळलं?
बाई काय म्हणते माहिती आहे का?
काय म्हणली?
मराठीचा इले आलाय.
इले आलाय आणि मोठेपणाने पुढे गेलाय. मला कळतंय. बायला कशी बोलते करायची बघ. ओ बाई राम राम.
हा नमस्कार.
काय म्हणली माहिती का बाई?
हा.
बाईला म्हणलं राम राम. बाई म्हणली हा.
बाई मस्कार म्हणली की. मस्कार.
मस्का नाही, मस्का पवाना म्हणती.
बर, नाश्ता पाव खाती का म्हणा?
What is your name? आता सुरुवात झाली. ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
ए, तुषा, बाई काय म्हणते, वाटीत काला कुस करून खावा.
हो. माझी मी बाईला बोलायला लागलोय, तुला काय येत नाही, खाली बस.
त्यांना आडागड आणा, आडागड.
आडाकडे जाऊ नका मामा, कार्यक्रम बंद पडल. ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
I am ladies.
I am ladies. Ladies का हागंदारीत? काय म्हणलं? I am ladies.
बाईला मोठीपणा सांगितलं, बाई मला इंग्रजीत बोलली.
काय म्हणली?
What is your name?
हा.
मी पण माझा मोठीपणा सांगितला, I am ladies.
I am ladies.
Ladies ladies.
Ladies म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
ना आलाय का? तुला मागा सांगितलं माझं वजन वाढवून सांग, कशाला आपलं वाढवून आलाय?
सांग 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 तू बोल.
होय.
हा.
नमस्कार.
Hello mister, what is your name?
Bye, I my double ladies.
अरे बाय तुला मारायला तू मला मारतो का?
हो बाई, लेडीज म्हणजे काय व?
हो, लेडीज माझी बाई झाले.
मी नवा ही आहे.
थांबा थांबा थांबा. डबल कोण लेडीज म्हणलं?
नितीन.
हा ही म्हणलं का नाही?
हा.
असं मालकाचं नाव घेऊन ये.
ही लेडीज आहे, ही लेडीज आहे. ह्याला पोरात सोडा.
कशाला?
इकडे इकडे जा.
हो बाई, इकडे या.
हा काय
त्याचं मनावर धरू नका, इकडे या.
आणि तुमचं धरा.
मनावर मनावर.
हा
तुम्हाला देवा धर्माचं काय येतंय का?
येत ये येत की तुम्ही म्हणाल ते, तुम्ही म्हणाल ते.
हा काय येतंय? हा ही पण लय मोठा गायक आहे बाई.
आणि ह्याला काय येत?
मारलं काय बाई ना तुला? तू हात लावून दाखव का तुझ्या आईची डांग डांग. हिच्या आईच्या मार, हात लावून दाखव त्याला. माराली का तुला? तू नुसता हात लावून दाखव.
I bye bye.
हात लावून दाखव तू.
बाईनं छातीचा खुळखुळा केला मारून आणि मग नुसतं म्हणते कुठे माराली?
हो हो हो.
नवा असा पिता आहेच वय रे तू.
हे काळ्या तोंडाच्या,
नक्की नाकाचे,
हे भोगल्यावरी तोंडाच्या,
दोन काळ्या तोंडाची.
असा उजेडा बी रे.
चला अशा अंधारात चल का?
हो अंधारात का हाय?
मी काय तुझ्या आईचा नवरा आहे का मला मारायला? मी काय केलंय?
हे नीट बांध.
ए तुला पण सांगतोय.
आणि तू काय बोलतो रे मला?
हा तू काय करते का?
आणि तू काय बोलतो रे मला? हो नीट उठा. हो वाघ बोलता,
गाणी म्हणा गाणी,
हो वाघ बोलता.
गाणी म्हणा, माणसं बसली ती
उठ ग माय,
आंघोळी करायला कान.
उठ ग माझ्या पिल्ल्या सोन्या.
ए सुशा, सुशा बाई मला पिल्या म्हणली.
मोठ्यानं चोपट मारल्यामुळे 500 रुपये बक्षीस आले.
मोठे रे चापट.
वन समोर झालं पाहिजे, वन समोर, वन समोर झालं पाहिजे.
सुशा
ए थांबा. ए तुझ्या आईच्या गाडीपासून गाडी लावते काय म्हणते का?
हे हे काळ्या तोंडाच्या, तुझ्या आईच्या गादीवर मी थाई थाई नाचले.
हा आणि तुझ्या आईच्या मड्यावर मी थाई थाई नाचलो. अरे मला पुढे करतो, मागे राहतो काय?
मला नको.
होता होता पिल्या
सुशा मला बाई मला काय म्हणली माहित आहे का?
काय म्हणली?
उठ रे माझ्या पिल्लू.
हा
म्हणजे तुला बाई तुला पिल्या म्हणली आहे ना?
म्हणली
आता बाई मला पिल्या म्हणल्यावर सर माग, तू माझी आणि मी तुझा.
म्हणली पिल्या.
तू माझी आणि मी तुझा
मम्मी पिल्या.
मम्मी.
काय झालं? काय झालंय?
मम्मी
काय हे काय झालंय बघ?
बाय ते दूध पाजा म्हणते जणू हो.
काय झालंय?
गाणं म्हणा गाणं आई बाबाईचं खंडोबाचं.
काय झालंय सांगा.
हो बाई, तुम्हाला गाणं येतंय का?
काय येते.
देवाचं गाणं म्हणा.
आणि तुम्हाला काय येत?
हो, ही लय मोठा सिंगर आहे.
तुम्हाला ह्याला
हा तोंडानं ही लय मोठा सिंगर आहे. ह्याच्या आवाजाचं फोटो लांब लांब काढून न्यायचं. गुराच्या मागं वरडेलं वरडतच काय, आलाप धरतोय काय?
आला धरतोय रे. हा
बाईला गाणं म्हणून दाखव.
हा गाणं म्हणा.
गाणं म्हणायचं.
हा देवाचा कार्यक्रम आहे, देवाचंच गाणं झालं पाहिजे.
आता काय तुम्ही सांगता गाणे म्हणायला? 8 दिवस झालं सलग कार्यक्रम करतोय, आवाज बसला नाही अजून.
हा म्हणा की.
गाणं म्हणायचं?
हा म्हणा.
कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं?
तुमच्या मम्मीचं म्हणा.
आमच्या मम्मीचं म्हणायचं आणि तुमचा बाप असाच मोकळा सोडायचा.
हा हे देवाचं म्हणलंय मी.
ए हा देवाचं, शंकराचं म्हणू का महादेवाचं म्हणू?
हा हा म्हणा. दोन्ही पण एकच झाले.
शंकराचं पण मन नको, महादेवाचं मन नको, भोले बाबाचं मन, भोले बाबाचं.
का रे?
हा जावा आईला पिऊन या.
आणि तुझ्या बापाला पेलीस काय?
देवाचं गाणं म्हणायचं.
हा
ठीक आहे बाय, सुंदर असं देवाचं गाणं म्हणतो, पण सर्व पब्लिक बसलोय, त्यांना कथा सांगतो.
म्हणा. हा
कथा हो, ही लहान लहान पोरं बसलेत ना, त्यांना कथा सांगतो.
ह्यांना हा सांगा. बर सांगा की.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
हा हा
सदाशिव शंकर गोसावी झाला
ह्याची आई सुराच्या बाहेर जाते सारखी.
बर.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
आणि चांगुलीच्या वाड्याला आला.
वा वा वा.
आहा
आता म्हणजे आया बाया बसलेल्या चांगली कथा लावली, म्हणजे भक्त सांगूनाची कथा लावली, ऐका ध्यान देऊन.
हा सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुलीच्या वाड्याला आला.
बर गेला. हा
हा आणि जाऊन काय म्हणाला माहितीये का?
काय हो?
चिमणी माझी,
हे कुठला काय खायचं?
चिमणी माझी.
सदाशिव शंकर असली गाणी म्हणतोय रे आलाय का लका घ्या बाई, ह्याला येत नाही मी म्हणतो.
हा म्हणा.
देवाचं म्हणू का?
हा देवाचं म्हणा.
अय सूर द्या. मी पुढे म्हणलं की मागणं म्हणे जावा.
कशावर? अय सुशांत वाघे.
हा बाई, मी गाडी गाणं पुढे म्हणले तुम्ही मागणं म्हणायचं.
हा ती म्हणणार नाही,
तुम्ही म्हणत नाव का?
बर बर.
मला येतच नाही, गाणीच येत नाही.
हा आई राधा आनंदीचा नाहीतर नको, मी आंबाबाईचं गाणं म्हणत नाही.
मग काय?
इथं जर आराधना असल्या तर लय जणांच्या अंगात येईल.
हा, येऊ द्या.
येऊ दे.
अरे गेल्या वर्षी दसऱ्यात माझं गाणं आलत.
कुठलं हो?
अरे काय सांगायचं, सगळ्या तुळजापुरातल्या बायकांच्या अंगात यायचं.
अरे पण गाणं कुठलं होतं?
आणि वा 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 वा.
राहू दे, लोकांची लेकरं पळून जातेली. कुत्र्यावर उई उडायला लागलाय भाडे. इंग्रजी कुत्रं चालू होतं काय तुला?
म्हणू का चांगलं म्हणू? आई राजा उदय उदय आनंदीचा उदय उदय मेरी जहर तुम्हें मालूम नहीं और मैं जवान और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा. खावा मार खावा.